मनोज आत्माराम पाटील यांची लाडकी मुलगी प्रतीक्षा पाटील हिचा विवाह वयाच्या अवघ्या चोवीस व्या वर्षी यावल वन विभागातील क्लास वन अधिकारी समाधान पाटील यांच्यासोबत झाला होता. ते जळगाव येथे राहत होते. अतिशय हसतं खेळतं कुटुंब प्रतीक्षाचं होतं. सुखाने संसार तिचा सुरू होता. नवराही प्रेम करणारा, जीव लावणारा तिला मिळाला होता. प्रतीक्षाचे शिक्षण एम ए डीएड होते. कुसुंबा, तालुका जळगाव येथील स्वामी समर्थ विद्यालयात प्राथमिक शाळेत प्रतीक्षा मुख्याध्यापिका म्हणून काम पाहत होती. अचानक प्रतीक्षाच्या जिभेवर एक फोड आला. आज फोड जाईल उद्या जाईल असे म्हणून प्रतीक्षाने आपलं काम करत राहिली. पण फोड काही बरा झाला नाही. म्हणून सुरुवातीला जिभेवर फोड आल्यानंतर प्रतीक्षाने त्यावर हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार केले. मात्र तीन महिने तिच्यावर उपचार सुरूच होते. यानंतर अचानकच तिच्या जिभेला गाठ झाली. हसती खेळती प्रतीक्षा मात्र आता आजाराने बांधली गेली. तिच्या तपासणीदरम्यान जिभेवर आलेली गाठ कर्करोगाची असल्याचे निदान झाल्याने तिच्यावर व तिच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळले. पण जीव लावणारा नवरा आणि तिचं संपूर्ण कुटुंब तिच्यासोबत राहिलं म्हणूनच कर्करोगासारख्या जीवघेण्या आजारालाही प्रतीक्षा सामोरे गेली. अवघ्या वीस दिवसांपूर्वी त्यांच्यावर मोठी शस्त्रक्रिया करण्यात आली. यात तिची जीभ तिच्या शरीरापासून वेगळी करण्यात आली. यामुळे प्रतीक्षाचे वजन दहा किलोने कमी झाले. मुलांना ज्ञान देणारी मुख्याध्यापिका, मुलावर चांगले संस्कार करणारी मुख्याध्यापिका प्रतीक्षा आपल्याला आता कधीच बोलता येणार नाही असा विचार करून खचली. कदाचित आपण आता जगू शकत नाही हे देखील तिला समजले. म्हणून प्रतीक्षाने स्वतःला झालेले दुःख, अचानक झालेल्या आजाराचं दुःख, कधीही बोलता न येण्याचं दुःख तिने एका भावनिक पोस्टमध्ये व्यक्त केले आहे. शस्त्रक्रियेनंतर अवघ्या वीस दिवसांनंतर सत्तावीस फेब्रुवारी रोजी प्रतीक्षा पाटील या विवाहितेचा कर्करोगाने दुर्दैवी अंत झाला. मृत्यूने शेवटी तिला गाठलेच पण त्यापूर्वी तिने एक अतिशय दुःखद भावनिक संदेश लिहून ठेवला. आज माझ्याकडे काय नाहीये? गाडी आहे, बंगला आहे. क्लास वन अधिकारी पती आहे. मात्र आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही. त्यामुळे मैत्रिणींनो, मस्त जगा. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा. तुलना करू नका. मैत्रिणींनो, आपण सगळ्यांकडे लक्ष देतो आणि स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करतो. आयुष्यात सगळे समोर असताना प्रकृती चांगली असेल तरच आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना, त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा. मृत्यूपूर्वी काही तासांपूर्वी समाजमाध्यमांवर लिहिलेली ही भावनिक पोस्ट अठ्ठावीस वर्षीय प्रतीक्षा समाधान पाटील यांची आहे. असा संदेश देणाऱ्या प्रतीक्षाच्या सकारात्मकतेच्या विचाराने तिने जाता जाता इतरांच्या जीवनातील चिंतेची चिता होऊ देऊ नका असा जणू संदेशच जनतेला दिला आहे. प्रतीक्षाच्या पश्चात पती, वडील, आई, एक भाऊ व एक बहीण असा परिवार आहे.
तिच्या निधनामुळे शिक्षण क्षेत्रात एक मोठी हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. खरंच हे जीवन कसं असतं, या क्षणात आपण हसत असतो तर पुढच्या क्षणात कोणता रडणारा प्रसंग आपल्यासमोर येईल हे सांगता येत नाही. खास करून हा संदेश त्या स्त्रियांसाठी ज्या खूप मेहनत करतात, पूर्ण परिवार सांभाळतात, आपले मुले, आपलं पूर्ण कुटुंब, सासर, माहेर, आपला नवरा या सगळ्यांकडे त्या लक्ष देतात, पण स्वतःकडे मात्र त्या दुर्लक्ष करतात. काही दुखायला लागलं की एखादी पेन किलरची टॅबलेट घेऊन त्या आपले कामं सुरू ठेवतात. सगळ्यांना त्या आनंदी ठेवतात. आपल्याकडून काही चुकू नये याची त्या काळजी घेतात. प्रत्येकाला जे आवडतं तसा स्वयंपाक त्या बनवून त्यांना खाऊ घालतात. पण स्वतः मात्र जेवढे शिल्लक असेल त्याच्यातच आपलं पोट भरतात. स्वतःकडे लक्ष देत नाहीत, वेळ मिळत नाही म्हणून व्यायाम करत नाहीत आणि मग असे आजार उद्भवतात. कधी कुणाला काय होईल हे सांगता येत नाही. पूर्ण तंदुरुस्त शरीर असेल तर कधी कोणता आजार होईल हे सुद्धा आपल्या हातात नसतं. म्हणून स्वतःची खूप काळ जास्त काळजी घ्या. स्वतःच्या शरीराला जपा. आयुष्य हे एकदाच भेटतं म्हणून त्याचा आनंद घ्या. नेहमी चिंता करणं, स्वतःला त्रास करून घेणं सोडा. आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही खुश तर तुमचा पूर्ण परिवार खुश. पण विचार करा, जर तुम्हीच जगाला निरोप दिला तर तुमच्या मागे तुमच्या मुलाचं, नवऱ्याचं, पूर्ण कुटुंबाचं कसं होणार? आयुष्यभराचं दुःख तुम्ही त्यांना देऊन जाल. ज्या व्यक्तीला अशा आजारांना सामोरे जावं लागतं त्यांनाच जगण्याचा अर्थ कळतो, आपला जीव किती महत्त्वाचा आहे हे समजतं. मृत्यूची त्यांना भीती वाटू लागते कारण त्यांनी मृत्यू जवळून बघितलेला असतो. कर्करोगासारखे आजार ज्यांना होतात त्यांना भीती काय असते हे समजतं. नॉर्मल दुखणं आहे म्हणून आपण हॉस्पिटलमध्ये जायला उशीर करतो आणि मग आपला आजार दोन तीन स्टेजच्या पुढे गेलेला असतो, ज्यातून माघारी परत येता येत नाही. पण तेच जर आपण आपल्या आपण आजारी आहोत असे वाटायला लागल्यावरच लगेच हॉस्पिटलमध्ये गेलो तर कदाचित आपल्या आजाराचं निदान होऊ शकतं, डॉक्टरांना आपल्यावर उपचार करायला वेळ मिळू शकतो, आपल्याला जगायला वेळ मिळू शकतो. पण जर तुम्ही दोन तीन स्टेजच्या पुढे हॉस्पिटलमध्ये जाऊ लागले तेव्हा डॉक्टरकडे सुद्धा काही पर्याय नसतो. त्यांच्याकडून होईल तितके उपचार ते तुमच्यावर करतात, परंतु तुमच्याकडे जगण्यासाठी थोडेच दिवस शिल्लक असतात. म्हणून सावध व्हा, स्वतःला जपा, स्वतःची खूप काळजी घ्या. म्हणून प्रतीक्षा पाटील यांनी लिहिलेला संदेश खूपच मोलाचा आहे. स्वतःला जपा. प्रतीक्षा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली.